श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. आजचा दिवस तुमचा शुभ जावो आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही सुद्धा जर स्वामी सेवा करण्याच्या विचारात आहात किंवा स्वामी सेवा करत आहात पण काही गोष्टी जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशा चुकीच्या केल्या असतील किंवा करत असाल तर स्वामी तुम्हाला कधीच प्रसन्न होणार नाही. मग तुम्ही कितीही पारायण करा, उपाय करा, सेवा करा, काहीही तुम्हाला स्वामींचा अनुभव येणार नाही. म्हणूनच तर माणसं म्हणतात की आम्ही एवढी सेवा करूनही आम्हाला कधीच स्वामींचा अनुभव येत नाही. मग त्या कुठल्या चुका आहेत की ज्या तुम्ही करता आणि मग तुम्हाला स्वामींचा अनुभव येत नाही आणि स्वामी तुम्हाला पावत नाही, स्वामी तुम-, तुम्हाला प्रसन्न होत नाही. तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर सर्वात पहिली चूक तुम्ही अशी करता की एखादा व्यक्ती आहे तो स्वामी सेवेमध्ये असेल आणि त्याला स्वामी सेवेचे खूप छान अनुभव आलेले असतात. स्वामी सेवेमुळे त्याच्या आयुष्याचं कल्याण झालेलं असतं. जसं की त्याच्या आयुष्यामध्ये, अ, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याचा संसार सुखाचा चाललेला आहे, घरी गाडी, बंगला, मुलांची लग्न, सगळं काही चांगलं झालेलं आहे. मग जेव्हा त्याला त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी सेवेने हे सर्व मिळालेलं असतं आणि तो एखाद्या व्यक्तीबरोबर बोलता बोलता असं म्हणतो की स्वामी सेवेमुळे माझ्या आयुष्यात एवढे सगळे चमत्कार झाले, आणि मग त्याचा ऐकून तो व्यक्ती काय म्हणतो, चला त्याच्या आयुष्यात जर स्वामी सेवा करून एवढे बदल घडले, चला मी पण स्वामी सेवा करून पाहतो, मग माझ्याही आयुष्यामध्ये बदल घडतील. पण अशा व्यक्तींना स्वामी का प्रसन्न होत नाही? म्हणजे तुम्ही स्वामी सेवा करायची नाही का? नक्की करा, पण तुम्ही सेवा कशासाठी करता? त्याच्या आयुष्यात स्वामी सेवेने चांगलं झाले म्हणून मी माझ्या आयुष्यात सेवा करणार. अर्थातच आपण देवाकडून काहीतरी अपेक्षा करतो, मान्य आहे, पण तुमच्या मनात जर त्या देवाविषयी श्रद्धाच नसेल तर तुम्ही सेवा केली तरी सुद्धा तुम्हाला अनुभव येणारच नाही. तुम्ही फक्त या लालसेने सेवा करत आहात की त्याचं सगळं चांगलं झालंय, त्याला सगळं मिळालंय, तर मग मीही सेवा करेन, मलाही सगळं च-, मिळेल, सगळं काही माझंही छान होईल, माझी सर्व इच्छा पूर्ण होतील. म्हणजे तुम्ही इच्छा पूर्ण होण्याच्या लालसेने किंवा तुम्हाला काहीतरी हवंय या लालसेने तुम्ही स्वामींची सेवा करणार आहात. पण तुमच्या मनात जर स्वामींविषयी श्रद्धाच नसेल तर तुम्ही कितीही सेवा करा, तुम्हाला अनुभूती येणार नाही. त्यामुळे सर्वात आधी तर सेवा करताना तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा, संयम असायला हवा, तेव्हाच तुमची जी काही तुम्ही सेवा कराल ती सेवा फळास जाणार आहे. दुसरी गोष्ट, स्वामींना मांसाहार केलेला अजिबात आवडत नाही. आपण काय करतो की मांसाहार करायची आणि स्वामी सेवा करायची, तर अशा व्यक्तींनाही स्वामी कधीच प्रसन्न होत नाही. आपण सकाळी सेवा करतो आणि संध्याकाळी नॉनव्हेज खातो, मग या सेवेला काय अर्थ उरतोय सांगा तुम्ही. मग अशा व्यक्तींना सुद्धा स्वामींचा कधीच अनुभव येत नाही. त्यामुळेच आपण म्हणतो की स्वामी सेवा करूनही मला अनुभूती येत नाही. मग ती या छोट्या छोट्या गोष्टींमुळेच होत असतं. आता बघा, नॉनव्हेज ही जी सवय आहे ती आपल्याला लागलेली असते आणि ती सहजासहजी सुटणं खूप अवघड असतं, कारण कुठलीही गोष्ट सहजासहजी सोडणं खूप अवघड आहे. सर्व सांगतात की तुम्ही कंट्रोल करा, तुम्ही स्वामी सेवा करताय तर तुम्ही मांसाहार बंद करा, पण ते होणं सुद्धा आपल्याकडून, अ, झालं पाहिजे किंवा आपल्याला ते कंट्रोल झालं पाहिजे. पण अशा वेळी मी फक्त तुम्हाला एवढंच सांगेल, की तुम्ही स्वामींसमोर बसा, श्रद्धेने कळकळीने विनंती करा की महाराज मला तुमची सेवा तर करायची पण मी नॉनव्हेज खाते, पण माझ्याकडून हे नॉनव्हेज बंद करून घेण्याची जबाबदारी मी तुमच्या चरणी समर्पित करते आणि सेवा सुरू ठेवते. एवढंच तुम्ही प्रार्थना करा. बघा, जर महाराजांची इच्छा असेल ना तर महाराज तुमचं नॉनव्हेज कसंही करून बंद करणारच आणि तुमची सेवा ते स्वीकारणार. तर हा एक नियम आहे. तिसरी, फक्त मी एवढंच सांगेल की आता तुम्ही नॉनव्हेज खाताय ना तर नॉनव्हेज खाणार असाल तेव्हा स्वामींची सेवा करू नका. तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही स्वामी सेवा करताय पण तुम्ही जर मोठ्या व्यक्तींचा, लहान व्यक्तींचा जर आदरच करत नसाल तर तुमच्या स्वामी सेवेला काहीच अर्थ उरत नाही. म्हणजे घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती असतात, आज्ञाधारी मंडळी असतात, त्यांच्या आज्ञा तुम्हाला मानली पाहिजे, त्यांचा तुम्ही रिस्पेक्ट केला पाहिजे. त्याचप्रमाणे जी लहान मुलं असतात त्यांच्याशी सुद्धा तुम्ही व्यवस्थित वागलं पाहिजे, तरच तुमच्या स्वामी सेवेला अर्थ आहे. कारण स्वामी सेवेमध्ये जे आपल्या मोठ्या आपल्या घरातील जे मोठे सदस्य असतात किंवा बाहेर समाजामध्ये असणारे मोठी मंडळी असतील तर त्यांचा तुम्हाला रिस्पेक्ट करता आला पाहिजे. लहान मुलांना सुद्धा तुम्हाला योग्य रिस्पेक्ट देता आला पाहिजे. सर्वांशी व्यवस्थित वागलं पाहिजे, तुमची वागणूक चांगली पाहिजे, तेव्हाच स्वामी तुम्हाला पावत असतात. स्वामी सेवेमध्ये जर तुम्ही एखा एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही मिळाले आणि त्या व्यक्तीचा तुम्ही द्वेष करत असाल, त्याचा राग करत असाल किंवा एखाद्या व्यक्तीला काहीतरी चांगलं मिळाले आणि त्याच्यावरती तुमची जळकट वृत्तीची भावना असेल तर तुमच्या स्वामी सेवेला काहीही अर्थ उरत नाही. किंवा तुम्ही काय करता की एखाद्याचं खूप चांगलं झाले पण ते तुमच्याच्यानी भगवत नाही किंवा कुणाच्यामध्ये तरी वादविवाद लावणं, एखाद्याविषयी जळकट वृत्तीची भावना आपल्या मनामध्ये ठेवणं, सतत एखाद्याशी आपलं कंपॅरिझन करणं, या ज्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी स्वामी सेवेमध्ये किंवा स्वामींना अजिबातच आवडत नाही. त्यामुळे नेहमी तुम्हाला व्यवस्थित राहायचं आहे, सर्वांविषयी चांगला विचार करायचा आहे, एखाद्याच्या आनंदामध्ये आपल्याला सहभागी कसं प्रकारे होता येईल हे बघ बघ बघायला पाहिजे तुम्ही. म्हणजे एखाद्याचा जो आनंद आहे ना त्यात आपल्याला सहभागी होता आलं पाहिजे, दुःखामध्ये सहभागी होता आलं पाहिजे. इतके आपलं मन आपल्याला निर्मळ ठेवायचं आहे. एखाद्याविषयी आपल्या मनामध्ये जळकट वृत्तीची भावना ठेवायची नाहीये, कोणाशी आपलं कंपॅरिझन करायचं नाहीये, सर्वांना चांगलं बोलायचं आहे, शिवीगाळ करायची नाही. किंवा एखादा व्यक्ती जर तुमच्याबरोबर मुद्दामच वाईट वागत असेल तर तुम्ही त्याला प्रत्युत्तर नक्की द्या, पण त्याच्याविषयीचा त्याने तुझ्याशी असं केलंय ना तर मी पण त्याच्याशी तसंच करणार, ही जी भावना आहे ना ती पहिल्यांदा काढून टाका. त्याचप्रमाणे मांसाहार करणं, व्यसन करणं या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्कीच टाळा आणि स्वामी सेवेचा आनंद घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही जर स्वामी सेवा करत असाल आणि या जर गोष्टींचं तुम्ही पालन करत नसाल तर स्वामी तुम्हाला कधीच प्रसन्न होणार नाही आणि तुम्हाला अनुभूतीसुद्धा येणार नाही. मग तुम्ही कितीही सेवा करा, पारायण करा, तुम्हाला अनुभूतीच येणार नाही. त्यामुळे सर्वात आधी तर तुम्हाला या गोष्टींवरती लक्ष द्यावं लागेल की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जर आत्तापर्यंत या गोष्टी करत आलेल्या असाल तर या गोष्टींवरती तुम्हाला विचार करावा लागेल. या गोष्टीचा तुम्हाला या गोष्टी आपल्याकडून कशा घडणार नाहीत याची काळजी घ्यावी लागेल. मग तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.